निर्वे हा गावी सा सालई ह्या गावी नववे हवन पान पडले आणि नवव्या चर्चा बै परमर्जी नरुले यांच्या याची निवासस्थानी चर्चा बैठक सुरुवात झाली.
सालई.
चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. सर्वांची आई वाराणसी लाडकी वाराणसी आई यांना माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष श्री गावंडे काकाजी यांना माझा नमस्कार. श्री लेंडे यांना माझा नमस्कार. पिढियाहून आलेले कार्यकर्ता यांना माझा नमस्कार. सर्व मन सेवक सेविका सर्वांना माझा नमस्कार. हा मार्गात येण्याचे कारण म्हणजे मी पहिलं म्हणजे लग्न करायचं काही फिकरीत नाही तर कारण म्हणजे कसं का आपल्या मागं बराबर संतुलन होतं. मी ल घरच्या लोकांना सांगत होतो का मी काही लग्न नाही करत बा.
तिकडलं गुंडातलं पाणी दे मला एक गिलास प्यायला.
हां, पण ते घरच्या लोकांना जबरदस्ती म्हणजे बहिणीचं लग्न जुळलं वा तर भावाचंही करायचं मोठ्या म्हणून लग्न करण्यात आलं.
हे या पाण्या आता तर सर्दी बसली, कॅनचं पाणी पेलं का नड्डा आवाजच बसते माझ्या संगत.
पण मी हा विचार करो का आपली परिस्थिती बराबर नसल्यामुळे दुसऱ्या पोरीचा काय हे करायचा बा.
ते थंड राव का नको राव.
तर मग काय ना होत काय ना होत आता पहिलं म्हणजे अनेकात होतं तर वेगळं काम होतं. मग मी लग्न केलं. एक वर्ष लग्नाला झाला असंच म्हणजे माझ्या पत्नीचं पोट दुखत राहायचं, महिना आला का ते तसंच व्हायचं. मग असं करता आमचे जावई शिवदाजी मोहनकर या येत होते, दिवाळीला आले. मग तेव्हा त्यांनी सांगितलं म्हणजे तुमच्या मागं असे बरोबर नाही म्हणते प्रकृती, म्हणजे तुम्ही मार्ग का नाही घ्या. मी म्हणलं आता मार्ग घ्यायचा आहे म्हणलं आपल्या गावात कोणीच नाही बा. तर मग ते लोकांचं आपल्याला काय करायचं आहे, आपण आपलं पाहायचं म्हणते. तर मग मी हा मार्गात प्रवेश केला. मी दुसऱ्या सायंकाळी विचारलं आपल्या घरच्या पत्नीला, म्हणलं घरच्याला विचारलं, घरचे म्हणते आम्ही काही राहत नाही म्हणते, तू आपलं पाहत बस.
मग दिसते.
बरं म्हणलं ठीक आहे. मी संध्याकाळी कार्यकर्ता आलो बरं जी लेंडेकडे, यायला मला मग तीर्थ बनवून दिला आणि तीन सात दिवसा तीन दिवसाचे कार्य दिले साफसफाईचे. साफसफाईच्या याच्यामध्ये बराबर संतुलन. मग मी ना लगातार कार्य सातशे घेतले. सातशे याच्यापासून मला आरामच झाला आणि माझ्या पत्नीला आराम झाला. तर मी मग असं करता करता असे घ घरापाशीच मला म्हणायचे आपले देव सोडले, हे धरला तो का परमात्मा एक धरला का. तर मी म्हणलं मनाच्या पहिलं थोडासा विचार करायचा, आपल्यावरही प्रकृती येते म्हणलं, विचार करून बोलला तर म्हणलं कधी कोणाला बोलायचं राहिलं तर. असं करता करता माझ भाऊ मास लहान भाऊ तोच मले म्हणे आपले देवा सोडले, परमात्मा पकडला. तर म्हणलं असं बोलूच नको, वेळ काही सांगता येत नाही म्हणलं. आणि आखरी जेव्हा त्याच्या वेळ आली तर त्यानं परमात्मा पकडला. तर ते यांना तुया बराबर म्हणलं, पर आपण कोणाच्या निंदा काय केलेला आहे म्हणलं, तुया तुया परी आपला आपल्या परी. मी आपल्या घरच्या पत्नीला म्हणलं आपले कार्य करत राहायचे. कार्य चालू असताना मी एकटाच असताना मी पाण्याला जात होतो. तर म्हणजे बोरिंग आमच्या घराच्या शेतली आहे, तर तेथी मला जायच्या भारी घुबड आडवा होय रस्त्यावर, असे पक्क करत जा, आडवा होत जा, असं इकाटून तिकाट जाऊन होता. मी म्हणलं असं काऊन करते? तर मी घरून आंघोळ केली का बरोबर बाबा हनुमानजीचं नाव का म्हणत म्हणत बोरिंगवर जात होतं आणि तेथून घरवरी बोरिंगवरून बाबा हनुमानजीचं नाव घेत होतं. असं करता करता दोन दिवस आडवा झाला म्हणजे. तिसऱ्या दिवशी मी गेलो तर तो कुठे गेला तर मालूमच नाही. मी म्हणलं हा होय कोण बा, मी घरच्या पत्नीला सांगू का हा व्यक्ती आपल्याला आडवा होते बा, घोबड आडवा होते, याचा काय करता. मी म्हणलं कार्यकर्त्याला सांगेन बा म्हणलं. तर मग मी म्हणलं आता काय कार्यकर्ता सांगायचं बा म्हणलं, आता दिसूनच नाही राहिला तर का सांगायचं बा म्हणलं. म्हणलं जाऊ दे, आपला भगवंत आहे ना म्हणलं पाठीशी, मग काही आपल्याला टेन्शन आहे. तेव्हापासून मी कार्याला चांगल्या सुरुवात केली आणि सप्पा सुख समाधानी आणि आता सप्पास मी बराबरीत आहो. आणि आता कार्यकर्ता साहेबांनी म्हणलं मला शिंगाड्याबद्दल सांगा सांगा बा म्हणून. शिंगाडे काय तोडायला काय वेळ नाही लागत, डोंगरावर पडलं का जुड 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 चाललं, जुड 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 येणे, पण गिरभर म्हणजे बाहेर निघला का माणसाचं कंबर गेली. ह्या मोठा विचार आहे. पण आता आपल्याला अनु- सवयच पडली आहे तर आपल्याला केल्याशिवाय जमतच नाही. मग आता काय करायचं? एवढे बोलून आपल्या दोन शब्द सर्वांना माझा नमस्कार.
शिंगाड्याचं तेल.